हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबद्दलची ब्रेकिंग न्यूज आता आलेली आहे. कारण लाडक्या बहिणींनो, आचारसंहिता पुढे ढकलल्या गेलेली आहे. तुम्ही जर पहिले बघितलं असेल तर काल दोन तारीख होती आणि दोन तारखेला निवडणूक होती आणि आज तीन तारीख आहे आणि आज रिझल्ट लागणार होता, म्हणजे आज आचारसंहिता संपणार होती. पण काही कारणास्तव ती आचारसंहिता पुढे ढकलण्यात आली आहे. तर आचारसंहिता आता कधीपर्यंत असणार आहे, सोबतच या आचारसंहितेमध्ये जी आचारसंहिता पुढे ढकलल्या गेली आहे यामध्ये वितरण कधी होईल, वितरणावर परिणाम होणार का, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना माझा प्रश्न आहे, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता हा कधी भेटतो, कोणाला भेटतो, याची उत्सुकता आतुरता तुम्हाला लागलेली आहे. सोबतच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा सोळावा हप्ता कोणाला भेटला, कारण ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना सतरावा हप्ता दिला जाणार आहे, म्हणून नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता आचारसंहिता पुढे का गेली याचे कारण काय हे सुद्धा सांगतो, त्याचबरोबर वितरण कधी होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर ही आहे की जी आचारसंहिता आज संपणार होती, तीन डिसेंबरला संपणार होती, तर ती आचारसंहिता आता एकवीस तारखेला संपणार आहे. एकवीस तारखेला. पहिले काय होतं, दोन तारखेला निवडणूक होती आणि तीन तारखेला रिझल्ट होता. पण काही ठिकाणी काय झालेलं आहे, इलेक्शन निवडणूक पोस्टपोन झालेला आहे, ते असणार आहे वीस तारखेला आणि हे माझ्या स्वतःच्या शहरामध्ये म्हणजे यवतमाळमध्ये असणार आहे. यवतमाळमध्ये झालेलं आहे. अजून तिकडे दोन तीन ठिकाणी अशाच पद्धतीचं पुढे ढकलण्यात आलं. याचं कारण काय, तर राज्य निवडणूक आयोगाचे जे चीफ आहे त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की या काही ठिकाणी आम्ही जे फॅसिलिटीज द्यायला पाहिजे होत्या त्या फॅसिलिटीज त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाही आहे, म्हणून त्या ठिकाणचं जे इलेक्शन आहे काय केलं आहे, पोस्टपोन केलेलं आहे. सोबतच हायकोर्टने सुद्धा त्यावर स्टे दिलेला आहे. एक बेसिक तुम्हाला रिझन सांगतोय, अनेक अजून अनेक काही रिझन आहे, पण हे one of the most important reason आहे. त्यामुळे वीस तारखेला काय झालेली आहे, आचारसंहिता राहणार आहे, म्हणजे निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे आणि एकवीस तारखेला रिझल्ट लागणार आहे. एकवीस तारखेला रिझल्ट लागणार आहे. याचा फायदा विरोधी पक्षांना होतो की बहुमत पक्षाला होतो याच्याशी आपलं काहीही घेणं देणं नाहीये. आपला मेन मुद्दा काय लाडक्या बहिणींनो, की या कालावधीमध्ये आता वितरणावर परिणाम होणार का, म्हणजे जो नोव्हेंबरचा हप्ता होता म्हणजे सतरावा हप्ता तो तुम्हाला बावीस तारखेनंतर मिळणार की आत्ताच या चार पाच सहा मध्ये म्हणा, सात ते आठ म्हणा किंवा आठ ते तेरा म्हणा किंवा पंधरा ते वीस म्हणा, या तारखांमध्ये हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगू इच्छितो की वितरणावर परिणाम पडणार नाही.
वितरणावर परिणाम पडणार नाही. म्हणजे काय, जी प्रोसिजर चालू आहे तीच प्रोसिजर राहील. कारण जर तुम्ही बघितलं असेल ज्या निराधार योजना होता त्याचा जी आर सुद्धा प्रसिद्ध होऊन आणि अकाउंटमध्ये पैसे सुद्धा काय झाले आहे, क्रेडिटेड झालेले आहेत. म्हणजेच काय, ज्या आचारसंहितेच्या पूर्वीच्या योजना होत्या, स्कीम्स होत्या, त्याबद्दल कोणतंही दुमत राहणार नाही. तुम्हाला मला पर्सनली असं वाटतं की चार पाच सहा या तारखांमध्ये जी आर प्रसिद्ध होऊन तुमच्या अकाउंटला आठ नऊ दहा या तारखांमध्ये पैसे क्रेडिट होतील. इन केस जरी आता सरकारने थोडं पोस्टपोन केलं तर आठ नऊ दहा मध्ये जी आर प्रसिद्ध होईल आणि त्याच्यानंतर अकरा बारा तेरा मध्ये तुमच्या अकाउंटला पैसे वितरण सुरू होतील. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, वितरणावर परिणाम पडणार नाही म्हणजे नाही, बरोबर. हा मुद्दा क्लिअर झाला की वितरणावर परिणाम पडणार का, जी आर वर परिणाम पडणार का, नाही म्हणजे नाही. जी आर सुद्धा येईल, बरोबर, जी आर सुद्धा येईल आणि वितरणावर परिणाम पडणार का, नाही. आणि माझ्या मते आठ तारखेपर्यंत जी आर येणं गरजेचं आहे आणि आठ तारखेपर्यंत जी आर प्रसिद्ध झाला तर पुढल्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा क्रेडिट व्हायला सुरुवात होईल. आठ तारखेपर्यंत आपलं मत आहे, आठ डिसेंबर पर्यंत तो जी आर यायला पाहिजे आणि त्याच्या पुढे तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला पाहिजे असं आपलं मत आहे. आणि लाडक्या बहिणींनो, कोणी म्हणत असेल की आता आता आचारसंहिता पुढे गेलेली आहे तर तुम्हाला एकवीस तारखेच्या नंतर पैसे येईल, तर याच्या चुकीच्या अफवांवर किंवा माहितींवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला पैसे आत्ताच येईल आठच्या नंतर, एवढं तुम्ही लक्षात ठेवा, कारण की आपण तुम्हाला माहित आहे क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज देतो. त्याच्यानंतर जे काही प्रश्न आहेत हे अजूनही अंगणवाडी सेविकांनी सोडवलेले नाही आहेत किंवा आदिती तटकरे मॅमनी सोडवलेले नाही आहेत. कारण अंगणवाडी सेविकांकडे जेव्हा कागदपत्र घेऊन जातो तेव्हा त्या घेतच नाहीये. काही ठिकाणी घेणं सुरू केलेलं आहे पण काही ठिकाणी अजूनही सुरू झालेलं नाही आहे. मग आतापर्यंत हे सरकार झोपलं आहे का, हाच प्रश्न या ठिकाणी माझा नाही माझ्या लाडक्या बहिणींचा बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे की बाबा सरकार याबद्दल का बोलत नाही. एकदा जर आपण व्हिडिओ बनवला होता ज्या बावन्न लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत अशी माहिती दिली होती, तर निवडणुकीच्या पूर्वी त्याच दिवशी आदिती तटकरे मॅमनी काय केलं होतं, एक कमेंट केली होती फेसबुकला आणि सांगितलं होतं की ही बातमी काय चुकीची आहे. मग ही बातमी चुकीची आहे तुम्ही सांगू शकता, तर हे जे अडचणी आहे महिलांच्या, तुम्ही सुद्धा एक महिला आहेत मॅम, आदिती मॅम तुम्ही सुद्धा एक महिला आहेत आणि महिलांच्या समस्या तुम्ही का जाणून घेत नाही आहेत? निवडणूक होती म्हणून तुम्ही बावन्न लाख बहिणी अपात्र आहेत असा संदेश तुम्ही या तुमच्या फेसबुक पोस्टला देऊ शकता की बावन्न लाख बहिणी अपात्र नाही, चुकीची इन्फॉर्मेशन आहे. मग या ज्या लाडक्या बहिणींचे जे मुद्दे आहेत त्यांना तुम्ही का समजून घेऊ शकत नाही, हा सुद्धा प्रश्न आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, त्या बहिणींनी डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट घेऊन कोणाकडे जात आहे, अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविका स्वीकारत नाही आहे. ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही आहे त्या डॉक्युमेंट्स काढायला जात आहे, त्यांना पैसे लागत आहे.
त्यानंतर ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, त्यांचे बेपत्ता आहेत, अशा बहिणींनी डॉक्युमेंट्स कुठून आणायचे त्यांच्याबद्दल तुम्ही काही सांगत नाही. त्यांना सेल्फ डिक्लेरेशन करावं का, काय करावं त्याबद्दल तुम्ही माहिती देत नाही. काही बहिणींना ओ टी पीच येत नाही, बरोबर. तर बहिणींनो, मी तुम्हा सर्वांना सांगतो, हे सरकार काही करेल की नाही करेल तत्पूर्वी तुम्ही सगळं काम करा, एवढीच माझी मागणी आहे. तुम्ही काय करा, ज्या बहिणींकडे पती नाही, वडील नाही आहे, बेपत्ता आहे, डॉक्युमेंट नसेल तर डॉक्युमेंट काढा, बेपत्ता असेल तर तुम्ही सेल्फ डिक्लेरेशन द्या, तुम्ही विग-, विभक्त राहत असाल तरी सेल्फ डिक्लेरेशन द्या. त्याच्यानंतर ओ टी पी येत नसेल तर तुम्ही तुमचा आधार मोबाईलला लिंक आहे का ते एकदा चेक करा. पात्र यादीमध्ये नाव नाही आहे तर लाडक्या बहिणींनो हे जर येत असेल तर कंटिन्युअस तुम्ही काय करा, वीस वेळा तीस वेळा करून बघा, हा एरर सुद्धा सॉल्व्ह होईल. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही तर मोबाईल नका घेऊ, कारण की मोबाईल घेणं म्हणजेच काय ऑलमोस्ट दहा बारा हजार रुपये त्यामध्ये वेस्ट करणं. म-, याच्याऐवजी तुम्ही काय करा, सिम कार्ड घ्या आणि सिमला आधार लिंक करा आणि त्याच्यानंतर तुमची काय होईल, ई केवायसी कंप्लीट होईल. पण एवढं करण्यापेक्षा सरकारने जर याबद्दल काही केलं की समजा आधार जे थंब व्हेरिफिकेशन आहे, महाराष्ट्रातील असंख्य लाखो बहिणी आहे की त्यांचं थंब व्हेरिफिकेशन आहे, आतापर्यंत त्यांनी मोबाईल वापरला नाही, मग त्या बहिणींसाठी सरकारने काही करावं का, ऑनलाईन ऑप्शन उपलब्ध करून द्यावं का? हे तर मागणी आहे ना, हे बेसिक अंडरस्टँडिंग आहे आणि बेसिक मागणी आहे माझ्या लाडक्या बहिणींची. या प्रश्नांना लवकरात लवकर सरकारने सॉल्व्ह करावं, अन्यथा सरकारला पळो की स-, सडो अशी मागणी होणार आहे आणि असंच होणार आहे नवीन इलेक्शनमध्ये. म्हणून सरकारने लवकरात लवकर जागृत होणं, भलेही तिकडे निवडणुकीच्या पूर्वी आम्ही एकवीसशे रुपये वाढवून देतो, आम्ही तुम्हाला असं करू, आम्ही तुम्हाला तसं करू, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, पण ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये जर भेटला तर आमच्या लाडक्या बहिणी खूप खुश होतील आणि त्याचीच वाट लाडक्या बहिणी बघत आहेत. आम्हाला फक्त एकवीसशे रुपये नका देऊ, आम्हाला फक्त पंधराशेच रुपये द्या आणि एवढंच म्हणणं आहे की ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये द्या, कोणत्याही बहिणीला अपात्र करू नका. ज्या बहिणींना खरंच गरज नाही आहे त्या बहिणींना जर तुम्ही केलं तर काही हरकत नाही, पण ज्या बहिणींना नितांत गरज आहे पंधराशे रुपयाची, त्या पंधराशे रुपयामुळे त्यांचा जर घर संसार चालत असेल तर त्या महिन्याचा लाभ त्या महिलांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. आणि जे गोरे साहेब आहे, त्या ग्रामविकास मंत्री आहे, त्यांना एक, अ, कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही आता त्या ठिकाणी बसलाय तर तुम्हाला फॉलो करणारे अनेक लोक आहे, तर म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे, हा जो पैसा आहे ना महाराष्ट्रातील जनतेचा आहे, कोणाच्या बरोबर डॅश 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 याचा नाही आहे. म्हणून अशा पद्धतीचे वक्तव्य करणं तुम्हाला महाराष्ट्राचे तुम्ही ग्रामविकास मंत्री आहे तर ते तुम्हाला शोभत नाही, एवढीच माझी इच्छा आहे की यानंतर असं जर बोलू नका. आचारसंहितेमध्ये पुढे गेली असेल एकवीस तारखेपर्यंत आचारसंहिता लागणार आहे, वितरणावर परिणाम होईल का? नाही. कधी होणार आहे? आठ तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे वाटप होईल, कारण का सगळंच सांगितलं आहे. तर लाडक्या बहिणींनो ही खुशखबर महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवा, ब्रेकिंग न्यूज आहे, सगळ्याच बहिणीपर्यंत पोहोचवा, सगळ्याच भावांपर्यंत पोहोचवा, एवढीच मागणी करतो. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.